आमदार जयंत पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित महाआरोग्य शिबिरात हजारो रुग्णांनी लाभ घेतला. राष्ट्रवादी काँग्रेस आणि माहेश्वरी समाज यांच्या संयुक्त विद्यमाने कॅन्सर, प्लास्टिक सर्जरी, हृदयविकाराचे आजार, पोटाचे विकार, हाडांच्या शस्त्रक्रिया, मूतखडा, कानाचे आजार, डोळ्यांची शस्त्रक्रिया, लहान मुलांचे आजार, महिलांचे आजार या सर्व आजारांवर मोफत उपचार तसेच शस्त्रक्रिया करण्यात आल्या. नव महाराष्ट्र हायस्कूल लक्ष्मी मंदिराजवळ कुपवाड रोड, सांगली येथे संपन्न झालेल्या या महाआरोग्य शिबिराचे उद्घाटन आमदार जयंत पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत जिल्हाधिकारी शेखर गायकवाड यांच्या हस्ते झाले. यावेळी संजय बजाज, कमलाकर पाटील, राहुल पवार, दिग्विजय सूर्यवंशी, शेटजी मोहिते, युवराज गायकवाड, डॉक्टर शरद सावंत, आयुब बारगीर, सागर घोडके, राजू गवळी यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.
तरी या सगळ्यांचा आणि तोष्णीवाल समाजाचा खरं म्हणजे याचं श्रेय आहे आणि पडेल ती मदत तोष्णीवाल समाजही करतो. इथं बसलेले मगाशी ज्यांचा उल्लेख केला त्या पाठकताईंपासून ते सगळेच या ठिकाणी बसलेले डॉक्टर हे देखील सढळ हस्ताने आपल्या या प्रयत्नाला सहभागी झाले आणि म्हणून सामान्य माणसाच्या गोरगरिबांच्या घरातले असंख्य प्रश्न हे विनासायास सुटण्यासाठी, सोडवण्यासाठी आम्हाला सगळ्यांना माझ्या या सहकार्याने यश मिळालेलं आहे.
साधारण 28% लोक आरोग्याच्या कारणामुळे दारिद्र्य रेषेखाली जातात, हे आता आकडेवारीसह सिद्ध झालं आहे. म्हणजे घरात एक जरी पेशंट असला तर माणूस गरिबीकडे खाली खाली जातो असं दिसतं. आणखी एक गमतीशीर विचार मी नेहमी मांडत असतो की मरायच्या वेळी माणूस जर मुंबईतून पुण्याला आला तर 15-20 लाख रुपये वाचायची शक्यता आहे. तो सांगलीत आला तर अजून 20 लाख रुपये वाचायची शक्यता आहे. असा फार विचित्र काळ आला आहे. म्हणजे जो निर्व्यसनी माणूस आहे आणि 65 वर्षापर्यंत चांगली तब्येत ठेवेल त्याच्या अकाउंटमध्ये पैसे नेऊन टाकायची एखादी योजना करावी लागेल आपल्याला काही दिवसांनी, असं चित्र आहे. यावर्षी आपण मुख्यमंत्री निधीतनं 73 लहान मुलांची हार्टचे ऑपरेशन केली आणि आज काल पण आपण 34 मुलांना हार्ट सर्जरीसाठी पाठवलं.